नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आपल्या एका शेतामध्ये आपण पोल्ट्रीचा प्लॅन्ट चालू केला आहे आणि पोल्ट्रीचं शेड आज मी या व्हिडिओमधून तुम्हाला दाखवणार आहे. तर बरेच वर्षाची इच्छा माझी होती की आपण काहीतरी स्वतःचा बिझनेस करावा. एक टार्गेट ठेवलं होतं माझं एम बी ए कंप्लीट झाल्यानंतर की बाबा पाच दहा वर्ष आपण सर्व्हिस केल्यानंतर, ॲक्च्युली पाच वर्षाचं टार्गेट होतं माझं की पाच वर्षानंतर आपला काहीतरी स्वतःचा बिझनेस छोटा मोठा का असेना काहीतरी करायचा. भाऊ आणि मी दोघात मिळून आम्ही काहीतरी करायचं असं ठरवलं होतं. काय आपण म्हणू शकतो की थोड्या थोड्याफार अडचणी येतात. मधी आमचे पाच वर्षापूर्वी वडील पण वारले, तर त्याच्यामुळे काय बॅड पॅचेस पण आले आमच्या आयुष्यामध्ये. तर ते सगळे हे करत करत आपल्याला दहा वर्षे लागली या गोष्टीसाठी. तर ही गोष्ट सहजासहजी झालेली नाही मित्रांनो. ह्याच्या पाठीमागं भरपूर कष्ट केले माझ्या भावाने, तर भरपूर कष्ट केले. पोल्ट्रीचं शेडचं सुरुवात जी झाली, सुरुवातीपासून अगदी आता फायनल स्टेजला आलेलं आहे. तर त्या फायनल स्टेजपर्यंत त्यांनी जे केलेलं कष्ट आहे ना, खरंच कष्ट त्याचं भरपूर आहे. मी त्याला खूप मानतो त्यासाठी. मी पुण्यात सर्व्हिसला असल्यामुळे मी लिमिटेड टाईमच इथं देऊ शकतो, कारण मी इथं बघायला नसतो. तर त्याच्यामुळे त्यानं सगळं व्यवस्थित अगदी मॅनेज केलं आहे. तर ते आता त्यांनी केलेले जे प्रयत्न आहेत ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मित्रांनो, सगळ्या गोष्टी जर मी इथं बोलत बसलो तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी काय दाखवणार. तर त्याच्यामुळं डायरेक्ट जाऊया आपण आपल्या शेडवरती आणि दाखवतो तुम्हाला आपलं शेड, पोल्ट्रीचं शेड. चलो, इकडे या बाजूला तुम्हाला शेड दिसत असेल. तर आलोय आपण आपल्या पोल्ट्री शेड जवळ. तर मित्रांनो, आता इथं गाडी लावलेली आहे मी पोल्ट्रीच्या बाजूला. या बाजूला तुम्ही बघू शकताय की रस्ता केलेला आहे, रोड, जेणेकरून आपण इथून हा रस्ता हा ठेवावाच लागतो. कारण त्याचं असं की ज्यावेळी पोल्ट्री शेडवरती गाड्या पक्षी घ्यायला येतात ना, तर त्यावेळी त्यांना शेवटपर्यंत जायला रोड असणं गरजेचं असतं. तर त्याच्यामुळं पोल्ट्रीच्या एका बाजूला तुमचा हा रोड असणं गरजेचंच आहे. पिकअप वगैरे सारख्या गाड्या तिकडं आतमध्ये गेल्या पाहिजेत, खाद्याच्या गाड्या आतमध्ये गेल्या पाहिजेत. पण खाद्याचं आपलं सिस्टम जे आहे ते इथंच असणार आहे. तर त्याच्यामुळं खाद्याची गाडी आपली इथंपर्यंतच येईल आणि इथून ते ह्या आतमध्ये पोल्ट्री शेडमध्ये खाद्य ठेवलं जाईल. तर आपण थोडंसं आतमध्ये जाऊया. बसण्या उठण्यासाठी ही रूम आहे. इकडं आत आल्यावर इकडं स्टोरेजची रूम आहे. इथं खाद्य वगैरे असणार आहे या बाजूला पूर्ण. आणि हे आपलं ॲक्च्युअल शेड, साफसफाई वगैरे सगळी करून घेतलेली आहे. हे तुम्ही म्हणत असाल हे काय, तर या आपण हे ट्रेन टाईप केले सगळं. रेल्वेचा रूट कसा असतो तसं बनवलं, जेणेकरून इथून खाद्य भरलं, इथून खाद्य भरलं आपण या इथं, तर हे आपण ढकलत ढकलत असं पुढं घेऊन जाऊ शकतो.
साधारण तीनशे फूट लांब आहे आणि रुंदी जी आहे ती तीस फूट आहे. मित्रांनो, अण्णासाहेब पाटील विकास महामंडळ या योजनेतून आपण हे सगळं केलेलं आहे. पंधरा लाखाचं आपण लोन केलं होतं, व्याजमुक्त लोन ज्याला म्हणतो आपण, Interest free loan scheme आहे ती. तर त्याच्याबद्दल जर तुम्हाला पूर्ण व्हिडिओ पाहिजे असेल तर ते पण मी डिटेलमध्ये करतो की मी कशा पद्धतीने केलं आहे सगळ्या गोष्टी. हे आपलं शेड एक दोन दिवसामध्ये पक्षी येतील, पक्षी आल्यानंतरचा पण व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतो. वर बघू शकताय पत्र्याचं शेड, पत्रा जो आहे तो सिमेंट पत्रा वापरलाय आणि या ट्यूब्स वगैरे लावले प्रत्येक ठिकाणी. ही खाद्याची भांडी आहेत आणि हे तुम्ही बघू शकताय जी निप्पल सिस्टीम म्हणतो आपण ना, ती निप्पल सिस्टीम केलेली आहे पाण्यासाठी, कारण जवळजवळ सात हजार पक्षी याच्यामध्ये बसणार आहेत. तर एवढ्या सगळ्या पक्ष्यांना पाणी स्वतः देणं म्हणजे खूप मोठी टास्क आहे. ठीक आहे, आता तुम्ही हे बघू शकताय मध्ये मध्ये आपण इलेक्ट्रिकल पॉईंट जे काढलेले आहेत ते. आता हे तुम्ही म्हणाल हे कुठलं आउटडेटेड तुम्ही लावले, पण मजबूती जी आहे ना मित्रांनो ती ह्या स्विचलाच मजबूती असते, दुसरे स्विच टिकतच नाहीत, कारण हे गरम होतं ना, हिटिंग वगैरे द्यावं लागतं पक्ष्यांना. त्यावेळी ज्यावेळी गरम होतं ना त्यावेळी खरं कळतं आपल्याला की काय पाहिजे काय नको. खूप अनुभव आणि आमचे एक भाव आहेत, त्यांनी आम्हाला सजेस्ट केलं की हे अशा पद्धतीचं तुम्ही वापरा. या बाजूला आपण मीटर कनेक्शन घेतलंय. तर मित्रांनो, कसे वाटते आपल्या पोल्ट्री शेडचा कन्सेप्ट आपल्याला कसा वाटतोय? बरेच दिवसांची बरेच वर्षांची इच्छा होती माझी की आपला काहीतरी स्वतःचा असा बिझनेस असावा, तर त्यासाठी हा केलेला सगळा अट्टाहास आहे. मी पुण्यामध्ये सर्व्हिसला आहे, सासवडमध्ये, पण माझी इच्छा मनापासून होती ज्यावेळी आर्थिक स्टेबिलिटी येईल खऱ्या अर्थानं त्यावेळी आपण असा काहीतरी बिझनेस करायचा की जेणेकरून स्वतःचा असावा, भविष्यामध्ये त्याची चांगली डिमांड असावी, असा काहीतरी व्यवसाय पाहिजे. आणि तुम्हाला तर माहित आहे की चिकन जे आहे ते किती मोठ्या प्रमाणात प्रत्येक ठिकाणी आवश्यक आहे, गरजेचं आहे. प्रोटीनचं जे प्रमाण आहे ते खूप असतं, तर त्याच्यामुळे प्रोटीनची कमतरता भरून काढण्यासाठी चिकन, अंडी, मांस हे सगळ्या गोष्टी भविष्यामध्ये लागणारच आहेत. तर त्याच्यामुळं हा जो बिझनेस कन्सेप्ट आहे तो आम्ही घेतला. ही बिझनेस आयडिया तुम्हाला कशी वाटते ते नक्की कॉमेंटमध्ये सांगा. मित्रांनो, ही जी खाद्यासाठी जी आपण लाईन टाकलेली आहे, म्हणजे रेल्वेसारखा रूट केलेला आहे, त्या मगाशी आपण बघितलं त्या भांड्यापासून भा त्या भांड्यामध्ये आपण खाद्य भरून इकडून येणार. तर आपण हे काय केले, रिमुवेबल केले, म्हणजे जेणेकरून बघा इथं असं गॅप ठेवलेले आहेत, इथं तुम्हाला गॅप दिसतोय, ठीक आहे. म्हणजे ज्यावेळी आपण साफसफाई करणार आहे पोल्ट्रीची त्यावेळी हे काढलं जाईल, ठीक आहे. ते काढल्यानंतर मग इथून आपल्याला जी घाण इथं खाली आलेली असेल वगैरे तर ते पण आपल्याला साफसफाई करण्यासाठी अडचण होऊ नये म्हणून अशी सिस्टम केलेली आहे. मित्रांनो, ही जी भांडी आहेत तुम्हाला दाखवतो, समृद्धीची ही भांडी आहेत. खालचं भांडं आहे समृद्धी, काही गोष्टी समृद्धीच्या आहेत, काही गोष्टी आता हे जर बघितलं तुम्ही, हे पण सॅम्पलचंच आहे वाटतं पिवळं. हे बघा सॅम्पल समृद्धी. तर मित्रांनो बघू शकताय तुम्ही अशा पद्धतीनं हे काम या पेपरचं खाली वर घेण्याचं. एक मशीन अख्खं पूर्ण खाली घेते बघा आणि वर पण. हा आहे अजित भाऊ माझा. तर मित्रांनो आता दोन्ही बाजूचे जे कागद आहेत ते खाली केलेत आणि आता बघा व्ह्यू कसा येतोय. आता मस्त हवा पास होते आणि ज्यावेळी कागद वर होता ना त्यावेळी असलं गरम होत होतं, म्हणजे ज्यावेळी गरज असते ना गरमीची त्यावेळी ते कागद जरी वर केला आणि आतले ब्रुडर वगैरे चालू केले की पूर्ण गरमी रिटेन होऊन राहते, म्हणजे गरमी थांबून राहते. तर मित्रांनो तुम्हाला कसं वाटलं आपलं पोल्ट्री शेड, आणि तुम्ही जर स्वतः कोणता बिझनेस करत असाल तर तो पण आपल्या कॉमेंट सेक्शनमध्ये कॉमेंट करा. म्हणजे काय होईल की लोकांना समजेल की कोणकोणती लोकं काय काय करतायत, तर लोकांना मोटिवेशन मिळेल, जेणेकरून ती लोकं पण मोटिवेट होतील आणि काहीतरी छोटा मोठा का असेना बिझनेस चालू करतील, कमीत कमी आयडियाज तरी त्यांच्या डोक्यामध्ये येतील. मला आपल्या प्रत्येक मराठी बांधवाला एक आवर्जून विनंती करायची आहे, खरं तर आव्हान पण करायचं आहे मला, की प्रत्येकाने, प्रत्येक मराठी व्यक्तीने आपला छोटा मोठा काय असं व्यवसाय हा करायला हवा. कारण का मित्रांनो, प्रत्येक समाजातील व्यक्ती जर तुम्ही बघितली, प्रत्येक कुठलाही समाज घ्या, मी कुठल्या समाजाचं नाव नाही घेणार, पण प्रत्येक समाजातील बिझनेस करणारे लोक आहेत, त्यांचे माइंड बघा ना तुम्ही कसे असतात. म्हणजे ते ते लोक खरंच बिझनेस माइंडेड असतात, ते स्वतःचं लाईफ पण खूप चांगल्या पद्धतीनं जगतात, प्लस आपल्या पाठीमागच्यांसाठी पण काही बिझनेसची गोष्टी, बिझनेसच्या गोष्टी ज्या आहेत त्या वेगवेगळ्या क्लुप्त्या असतील त्या बिझनेसमधल्या, ते सोडून जातात. तर मराठा समाजामध्ये सुरुवातीपासूनचं जर तुम्ही बघितलं, उद्योगपती असतील ते फार कमी प्रमाणात आपल्याला बघायला मिळतील. तर त्याच्यामुळं आपल्या आता मराठा समाज जो आहे तो खऱ्या अर्थानं ह्या बिझनेसमध्ये कोणत्या पद्धतीचा बिझनेस असू दे तर त्याच्यामध्ये पडतोय, ही एक चांगली गोष्ट आहे. पण एखादा बिझनेस जर एखाद्या व्यक्तीने जर चालू केला तर त्याचं बघून करण्यापेक्षा स्वतः आपण त्याच्यामध्ये उतरलं प-, म्हणजे स्वतः आपण त्या बिझनेसमध्ये तिथं कामाला जावा, तुम्ही राबा स्वतः आणि मगच तो चालू करा. आणि असं पण व्हायला नको की ह्यांनी हा उद्योग टाकला. आता बघा हॉटेल लाईनचंच आपण उदाहरण घेऊया. हायवेवरती बघा आपले मराठा समाजातील बरेच बांधव असे आहेत की ज्यांचं चांगलं प्रॉफिटमध्ये चाललेलं आहे आणि जिथं प्रॉफिट, अ, मध्ये चाललेला बिझनेस आहे तो आपण बघायचा आणि आपण पण तसाच अगदी शेजारीच त्याच्या चालू करायचा. तर ते जरा गोष्ट मला कुठेतरी खटकते. मित्रांनो तुम्हाला काय वाटतं ते, अ, कॉमेंटमध्ये मला सांगा. कारण काहीतरी, अ, असं नाही करायला पाहिजे ना की बाबा त्याचं चालतंय म्हणून मग आपण, अ, शेवटी कसं होतं मग कस्टमर डिवाइड होतात ते. ज्यावेळी मग कस्टमर डिवाइड होतो ना मग त्यावेळी मग प-, पूर्ण म्हणजे दोघांचा पण बिझनेस चालत नाही, दोन असो तीन असो चार असो. ते लोकेशन बघा कसं आहे, खरंच तिथं पब्लिक एवढं जास्त होतंय का, आणि त्या व्यक्तीला जर ते मॅनेज होत नसेल तर मग दुसऱ्यांनी तिथं हॉटेल टाकणं ते योग्य आहे. एक उदाहरण देतोय मी, मी कोणाला मला याच्यातून कुठल्या इंडस्ट्रीला मला हे नाही करायचं, कु-, नावं नाही ठेवायची किंवा अजिबात कोणाला दोष नाही द्यायचा. तर त्याच्यामुळं, अ, ते दोष काढत बसण्यापेक्षा आपण काहीतरी यातनं चांगलं शिकलं पाहिजे. अ, प्रत्येकाने काहीतरी नवीन नवीन आयडियाज जे आहेत ते शोधून काढल्या पाहिजे आणि आपल्या आपल्या कॅपॅबिलिटीप्रमाणे आपल्या कॅलिबरप्रमाणे त्या गोष्टी अभ्यास करून सुरुवात, कमीत कमी सुरुवात तर केली पाहिजे. मित्रांनो काय होईल, जास्तीत जास्त काय होईल बघा, झालं तर नुकसान होईल, नुकसान जरी झालं तर त्यातून नुकसानातून पण एक वेगळा अनुभव आपल्याला मिळतो. तर त्याच्यामुळं आपण नेक्स्ट टाइम करताना आपण त्याचा विचार करून मग काय गोष्टी करणार आहे, ठीक आहे. तर ह्या गोष्टींचा अभ्यास करून प्रत्येकाने रिस्क घ्यायला सुरुवात केली पाहिजे, मला तर असं वाटतंय. कारण शेवटी कसं आहे, अ, प्रायव्हेट जॉब तुम्हाला माहिती आहे प्रायव्हेट जॉबचे काय प्रॉब्लेम्स आता चालू आहेत. अ, प्रायव्हेट जॉबमध्ये पण कसं असतं की जॉब टिकवण्यासाठी पण काही गोष्टीची रिस्क असतेच, तर ती रिस्क घेऊनच आपण त्या गोष्टी करत असतो. कारण पूर्ण आपलं जे, अ, कुटुंब आहे तर त्या जॉबवरती अवलंबून असतं. ज्यावेळी आपल्याला वैयक्तिक आपल्याला काहीतरी होतं तर त्यावेळी काय होतं पाठीमागच्यांचं, तो इश्यू होतो ना, मग परत त्यांनी पण नोकरीच करायची, परत त्या गोष्टी परत रिपीटेडली तेच गोष्टी होत राहतात. पण, पण बिझनेसमध्ये कसं असतं की मित्रांनो, जरी काय आप चांगल्या, अ, म्हणजे बिझनेस करणारा जो व्यक्ती आहे तर त्याला जर काय सम-, सपोज काय बाय चान्स हँडिकॅप झालं, काही झालं, म्हणजे काय सांगू शकत नाही, देव न करो असं कुणाचं होऊ, पण जरी काय झालं तर तो बिझनेस जो आहे तो त्यांची मुलं वगैरे ते चालू करू शकतात, म्हणजे ते पुढं चालवू शकतात चांगल्या पद्धतीत. जर त्यांना आपण तसं त्या बिझनेसमधलं नॉलेज जे काय असू दे, अगदी चहाची टपरी जरी असली तर त्यातलं नॉलेज असणं फार महत्त्वाचं. तर त्याच्यामुळं मला असं वाटतं की प्रत्येकाने बिझनेसमध्ये उतरलं पाहिजे. तुम्हाला काय वाटतं ते नक्की कॉमेंटमध्ये मला कळवा. मंडळी, मी आता या पोल्ट्री शेडवरती आलोय आणि थोडंसं फिरतोय नाही का, फेरफटका मारतोय.
आणि फेरफटका मारत असताना जे आता माझ्या मनाला वाटतंय ना, एवढा मनापासून मी सांगतो तुम्हाला की खूप आनंद होतो ज्यावेळी काहीतरी आपलं अस्तित्व आपण निर्माण करत असतो. आपण म्हणू शकतो की खरंच खूप मोठा आनंद असतो तो. मला अजून पण प्रकर्षानं असं वाटतंय की खरंच हे सगळं बघण्यासाठी पप्पा असायला पाहिजे होते. खरंच मी पप्पांना खूप मिस करतोय, आम्ही दोघं पण खऱ्या अर्थानं. ईश्वरी इच्छेपुढं आपण काहीही बोलू शकत नाही, तर त्याच्यामुळं शेवटी परमात्मा असतो, प्रत्येकाची एक वेळ ठरलेली असते. तर त्याच्यामुळं जास्त आता त्याच्यावरती चर्चा करून आपल्याला त्रास करून घेण्यापेक्षा जे आहे आपण याच्यातच सुख मानूया की पप्पा जिथे कुठे असतील तिथून सगळ्या गोष्टी बघत असतील आणि आपण चांगलंच करणार आहे. आणि खरंच आपण जे काही प्रयत्न करतोय, आपण जे काही कष्ट करतोय, त्या कष्टाला खऱ्या अर्थानं यश येऊ दे हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि तुमच्याही आशीर्वादांची खूप गरज आहे आम्हाला खऱ्या अर्थानं. तर असेच आशीर्वाद आमच्या पाठीशी राहू द्या. आणि येणाऱ्या व्हिडिओमधून मी तुम्हाला दाखवतच जाईन की कशा पद्धतीनं आपलं प्रॉफिट लॉस जे काय असेल ते, बिझनेस म्हटलं की प्रॉफिट लॉस दोन्ही गोष्टी असतात, तर त्याच्यामुळे त्या गोष्टी पण मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न नक्की प्रामाणिकपणे करणार आहे. तर त्यामुळे व्हिडिओ आपले बघत राहा. या व्हिडिओमधून मी तुम्हाला जेवढं मला शक्य आहे तेवढं मी थोडंफार इन्फॉर्मेशन या पोल्ट्रीविषयी, या पिल पोल्ट्रीच्या बिझनेसविषयी किंवा आतल्या काही थोडेफार मी गोष्टी दाखवल्या तुम्हाला, त्याचा प्रयत्न केला आहे की थोडंफार, आणि तुम्हाला कदाचित मी मोटिवेट पण केलं असेल की बिझनेस प्रत्येकाने हा केलाच पाहिजे आणि मोटिवेशनचा भाग नाही तर हा केलाच पाहिजे, म्हणजे ती आता काळाची गरज आहे. छोटा मोठा का असेना पण एक बिझनेस हा आपला प्रत्येकाचा पाहिजे. तर मित्रांनो, जी काही मी माहिती तुम्हाला आता दिलेली आहे तर ती माहिती तुम्हाला नेमकी कशी वाटली हे कॉमेंटमध्ये तर कळवाच, आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा ऑब्व्हियसली, आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपल्या येणाऱ्या नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन जे आहे ते तुम्हाला मिळत राहतील. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.